लाईट गेली बाई, चांगला पिक्चर चालू होता. काय करतोय माऊली?
काही नाही, खेळतोय काय.
लाईट गेली.
लाईट गेली का?
हा.
शाळा पाहिजे का?
हा.
चल मग दाखवतो.
चल.
चल ग, लाईट गेली, शाळा पाहायला.
कुठं आहे शाळा?
मोठी गोठ्यामध्ये.
त्यांचे नाव काय?
त्यांचं सोनी आणि दादू.
आम्हाला देतो केक?
हा, ये ना.
कोणती नेऊ?
नाही, काळी.
चारा टाकला का त्यांना?
चारा खाल्लं ना त्याने.
हा. मला काय दिसत नाही चारा.
ती काय तिथं पडेल.
अरे तो पार वाळून गेलाय, दुसरा टाकायचा ना ताजा.
इथं नाव सोनी तुला आहे.
आणि तिचं नाव?
मोनी.
हे शाळांना काय घास बीस कापायचा का नाही?
तू येते का आपण माझ्यासोबत घास कापायला? आपण घास कापू.
चल.
इथून दोन खूप पेगे आणि इकडून जाऊ.
हा.
ले चल.
हे वावर तुमचाच एक माऊली?
हा.
घास कुठं कापायचा आहे?
हीच काप, चला.
लय भारी घास आहे रे.
कापा इथूनच.
पायाला लागन इळा.
नाही लागणार.
दे मायाक, मी कापी ते.
अरे.
तू रोज येतो इकडे घास कापायला?
हा.
कोणा बरोबर येतोय?
मम्मी बरोबर.
मम्मी बरोबर येतोय का?
हा.
घासाला पाणी भरायला तूच येतोय?
हे घास पाणी नाही भरीत.
हळू काप, पायाला लागन.
बस का?
अजून काप, अजून थोडा. एवढ्या शेळ्या एवढ्यात भागन का?
नाही बागल ना.
अरे हा, एवढा एवढा झाला, अजून थोडा काप. शेळ्या किती आहे?
आता आता ऊन आहे, एवढं कापायला लागल.
तुला तर म्हणते माया कधी कापायला.
चल चल आता.
अरे थोडा काप.
धर.
दे, नाही तुम्ही कापीत, तू पकडी असं.
नको.
ही दीदी पाय कशी कापीत, तसा काप ना.
कापत आहे ना तसंच मग.
ती पाय बरं कशी कापी ती.
धर.
खालून काप, वरून नको कापू लई, परत फुटणार नाही घास.
धर. हे खुरपा घे आणि दे माकडं.
चाल, पडशील, हळू चाल बर का.
सोड.
प्रत्येकाला थोड थोड टाक बर का माऊली.
हा.
मग खाली आपण पाणी पाजू त्यांना. त्यांना टाक, तिला टाक, तिला त्या शेळीला टाक. धर, तिला टाक, थोड थोड टाक, सगळ्याला टाक. खाली आपण पाणी पाजू बर का. टाकेल तो हात खाईन बर का. पाहिलं का, पुरलं का एवढा एवढा घास? तुला म्हणले होते अजून काप. ते शाळा किती बुक केले, वडू राहिले एकमेकीक.
राहू दे मग, दुसरं कापू, चल.
हा बरं चाल. पडशील बरं का, हळू ये इथून, पाणी साचलं इथंच. मगाशी म्हणले तुला जास्त घे, आता डबल यायला पटा झाला आपला. परत उन्हात यावं लागला आपल्याला.
हे खुरपं एक सापडले पाय.
दे बरं माय का, आपण तिघं कापू मग. हळू का बर का.
खाली बसून काप ना, लागम पायाला.
मी कसा कापितोय पाय.
हा मस्त कापितोय रे. ही गायत्री दिदी पाय किती भारी घास कापू राहिली.
गायत्री दीदी.
हा असा घास कापायचा म्हणजे पटकन होईन कापून.
मग काप.
हळू काप, पायाला लागन. आपल्या इथून जाऊन परत शाळेला पाणी पाजायचंय.
आता बाद झालं, चाल.
एवढा पुरण का नाही तर मागाच्या वाणी परत यावं लागन आपल्याला.
पुढे चाल बरं बघू.
हा बरं चाल. पाहतो इळा दे मायक, पायाला लागन. सांडू नको खाली. इकडून कुठून चालवलंय माऊली आम्हाला?
इकडून शॉर्टकट आहे, इथून चाल.
शॉर्टकट आहे का इकडून?
हा.
बरं चाल. एवढा पुरला नाही ना बुवा, आपल्याला परत यावं लागन.
पडला नाही.
आता मागाशी टाकलं त्याला नको टाकू. हो दे.
तिकडे जाय, तिकडे तिकडे.
आता यांना पाणी दाखव, पाणी आणायला लागन.
दिदे चला आपण शालांना पाणी पाजू.
हा हा चल पाणी घेऊन येऊ आपण. हे येळे कुठे ठेवायचे माऊली?
थोडंच.
इथे ठेवू का?
हा पहिला अजून काढ.
तर राहील का
हा हे घे बरं.
पाणी? कशात घ्यायचे माऊली? त्याच्यात प्याता येईन का त्यांना?
ना.
ठेवू का याच्यात? सरक चाल.
जड आहे का?
हा मग पॅकेट पकड.
बस बस बस.
चाल.
मोनीला पाणी देतो, मोनीला. हे धरे मोनी.
धर.
मोनी नाही पिते.
त्यांचं खाऊनच नाही झालं माऊली अजून. हे शाळ्या पण नाही पिऊ राहिल्या.
हा ना, मोनी नाही पिते अजून. अहो दिदे, ही सोनी ना गपची बसली, हाजरी लागली का बाय बरं.
थांब बरं, आपण डॉक्टरला बोलू ना.
डॉक्टरला?
अरे तिला ताप आलाय रे.
ताप आलाय? कुठं आलाय
हा पाय बरं, हात लावून पाय बरं, आलाय का?
दिदे?
हा
आपण गाव जाऊन डॉक्टरला बोलून आणू, ऑपरेशन करू.
चल आपण जाऊ. चाल पटपट, लय ऊन पडलंय रे.